धारणी मुख्यालयापासून जवळपास 24 किलोमीटर अंतरावरील कवडाझिरी गावामध्ये शनिवारी सकाळच्या सुमारास अचानक गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन एका घराची राखरांगोळी झाली असून या स्फोटमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी सुदैवाने झाली नसल्याची माहिती प्राप्त आहे. प्राप्त माहितीनुसार कवडाझिरी निवासी सूरज जांबेकर वय वर्ष 32 यांच्या घरात अचानक शनिवारी सकाळच्या सुमारास गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. स्फोट एवढा भयानक होता की क्षणातच आग लागून संपूर्ण घराची राखरांगोळी झाली. सुदैवाने जांबेकर यांच्या घरात उपस्थित त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी घराबाहेर पडून आपल्या जीवाची सुरक्षा केली. सनद असो की धारणी तालुक्यात उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत विविध गॅस एजन्सीद्वारे गॅस किटचे वाटप करण्यात येते. मात्र सदर गॅस किटमध्ये वापरण्यात येणारे साहित्य, ज्यामध्ये रेग्युलेटर, पाईप आणि शेगडी इत्यादी अत्यंत निकृष्ट दर्जाची वाटप केल्या गेल्यामुळे मेळघाटात अधूनमधून असे अपघात घडत असतात. हा अपघात सुद्धा याच कारणाने घडला असावा अशी शक्यता वर्तवली जात आहे. घटनेची माहिती मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना मिळताच त्यांनी तात्काळ धारणी नगरपंचायतला सूचना देऊन अग्निशमन दलाला पाचारण केले. कवडाझिरी गावातील नागरिकांनी तारेवरची कसरत करून आग विझविण्यात यश संपादन केले होते. तसेच अग्निशमन दल सुद्धा तात्काळ कवडाझिरी पोहोचली आणि आगीवर पूर्णतः नियंत्रण करण्यात आले. आमदार राजकुमार पटेल यांनी घटनास्थळी पोहोचून सूरज जांबेकर यांच्या घराची पाहणी केली. सूरज जांबेकर यांच्या घराचा पंचनामा करून तात्काळ शासनाकडून सहानुग्रह निधी उपलब्ध करून देण्याबाबत संबंधित प्रशासनाला निर्देश दिले असून लवकरच लाभ दिला जाणार असल्याचे आश्वासन मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी दिले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.